रोज रोज पोहे आणि उपमा खाऊन कंटाळला असाल तर आज आपण एक नवीन वेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवतो आहे. नेहमीचाच नाश्ता आहे परंतु वेगळ्या प्रकारे बनवलेला आहे. तर इथे मी इडल्या घेतलेल्या आहे. ह्या रात्रीच्या उरलेल्या इडल्या आहेत. तुम्ही उरलेल्या इडल्यांपासून हा नाश्ता बनवू शकतात. उरलेल्या इडलीपासून आपण नेहमी इडली फ्राय बनवतो, परंतु आज मी अगदी सोप्या पद्धतीने मसाला इडली बनवलेली आहे. थोडी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही ही इडली मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात. मुलं अगदी आवडीने खातील अशी ही इडली तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये इथे मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. इथे मी कोकोनट तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये बनवलेली इडली खूप छान लागते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं तेलसुद्धा वापरू शकतात. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचे मोठे तुकडे केलेले आहेत आणि त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे. मिरच्या अगदी बारीक कट केलेल्या आहे. कांदा आणि मिरची आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराची शिमला मिरची कट करून घालायची आहे. हे सर्व साहित्य आपल्याला तेलामध्ये थोड्या वेळासाठी परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण काही सॉसेस घालूया. तर त्यामध्ये रेड चिली सॉस मी दोन चमचे घातलेला आहे. एक चमचाभर आपल्याला इथे टोमॅटो सॉस घालायचा आहे आणि अर्धा चमचा एवढा सोया सॉस घालायचा आहे. भाज्या खूप जास्त परतवून घेतलेल्या नाही आहेत. अगदी थोड्या वेळासाठी म्हणजे तेलात टाकल्यानंतर साधारण अर्ध्या मिनिटासाठी भाज्या आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. सॉससुद्धा आता यामध्ये मस्त परतवून घेतलेले आहेत. आपण कट करून घेतलेली इडली यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये मीठसुद्धा मी घालून घेणार आहे, जेणेकरून हे अगदी व्यवस्थित मिक्स होईल. तर आताच यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. इडलीला व्यवस्थित सॉस लागेपर्यंत, सर्व फोडणी यामध्ये मिक्स होईपर्यंत आपल्याला हे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व सॉस इडलीला अगदी व्यवस्थित लागतो. त्याचबरोबर आपण यामध्ये सॉस घातलेला असल्यामुळे इडलीसुद्धा खूप जास्त कोरडी होत नाही, खातानासुद्धा आपल्याला ती खूप कोरडी वाटत नाही. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हे सुचत नाही किंवा पोहे आणि उपमा खाऊनसुद्धा कंटाळा येतो, तर अशा वेळेला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतात. त्याचबरोबर मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकतात. मुलं आवडीने खातील अशी ही रेसिपी तयार होते. अशा प्रकारे हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व सॉस इडलीला छानपैकी लागलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि इथे आपली मसाला इडली तयार झालेली आहे. मस्त चायनीज फ्लेवर इडलीला आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.